नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत शामन या कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय कॉन्टेक्स्ट आहे, काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय संदेश देते हे आपण आता बघणार आहोत. The Shaman हे अत्यंत गूढ आणि आध्यात्मिक रूपात प्रकट होणारे आर्किटाईप आहे. हे कार्ड आत्मपरिवर्तन, सखोल ज्ञान आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाचे प्रतीक आहे. शमन म्हणजे तो जो भौतिक आणि आध्यात्मिक जगाच्या सीमारेषेवर चालतो, तो अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्गदर्शक असतो आणि आत्मशोधासाठी आवश्यक असलेले परिवर्तन घडवतो. आता आपण बघणार आहोत या कार्डची इमेजरी म्हणजे कार्डातील प्रतिमा आणि चिन्हांचा अर्थ. या कार्डमध्ये आपण बघू शकतो एक साप जो परिवर्तन, सृजनशक्ती आणि आध्यात्मिक जागृतीचे प्रतीक आहे. सापाच्या कात टाकण्याच्या प्रक्रियेसारखं हे कार्ड तुम्हाला जुन्या ओळखीपासून मुक्त होऊन नवीन ऊर्जेत प्रवेश करण्यास सुचवत आहे. या कार्डमध्ये तुम्ही बघू शकता इथे हात आहे वरच्या बाजूला, तर हा वरून येणारा हात म्हणजे दैवी मदत आणि आत्मज्ञान. हा तुमच्यासाठी एक मार्गदर्शक असतो जो तुम्हाला तुमच्या अंतर्गत शक्तीकडे नेतो. या कार्डमध्ये इकडे एक डायमंड आहे. डायमंड हा आत्म्याचे शुद्ध स्वरूप आणि दिव्यता दर्शवतो. तारे आणि ग्रह हे आपल्या विश्वाशी असलेल्या आध्यात्मिक जोडणीचे प्रतीक आहे. कवट्या आणि डोळा, इथे तीन कवट्या दिसतात आहे, इकडे डोळा दिसतोय. तर हे मृत्यू आणि पुनर्जन्म यांचे संकेत देणारी प्रतिमा आहे आणि हे अंधारातून प्रकाशात जाण्याच्या प्रक्रियेला दर्शवते. तर आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स. तर जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता, तेव्हा कार्ड सरळ येतंय, अपराईट येतंय, तेव्हा याला म्हणतात लाईट ॲस्पेक्ट. तर हे काय दर्शवतं? आत्मजागृती आणि परिवर्तनाची संधी दर्शवते, आध्यात्मिक ज्ञान आणि शक्ती प्राप्त होणे दर्शवते, अंतर्ज्ञान वाढणे आणि स्वतःच्या मार्गाचा शोध लागणे, नवीन दृष्टिकोन आणि दैवी मदतीचा अनुभव घेणे हे प्रकाश बाजू दर्शवते. जेव्हा हे कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे या कार्डची शॅडो ॲस्पेक्ट म्हणजे सावली बाजू दर्शवते. तर जीवनातील कठीण काळात अडकण्याची शक्यता असते. आत्मधोका आणि भ्रमात अडकण्याची प्रवृत्ती तुमच्यामध्ये येऊ शकते. आध्यात्मिक अहंकार किंवा चुकीच्या दिशेने जाण्याचा धोका हे कार्ड दर्शवतंय. इतरांच्या जीवनावर अतिशय प्रभाव टाकण्याची शक्यता, उगीचच दुसऱ्यांना इन्फ्लुएन्स करायचं, त्यांना डॉमिनेट करायचं, असं तुमचं वागणं असू शकतं. तर आता आपण बघणार आहोत तुमच्या जीवनातील या कार्डचा संदर्भ.
जेव्हा हे कार्ड तुमच्यासाठी येतं तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? जर तुम्ही आयुष्यात मोठे परिवर्तन अनुभवत असाल, जुन्या सवयी किंवा नात्यांपासून मुक्त होत असाल किंवा आध्यात्मिक प्रवास सुरू करत असाल तर हे कार्ड तुमच्यासाठी एक संदेश आहे. शमन तुम्हाला तुमच्या गूढ शक्ती आणि सखोल ज्ञानाकडे नेतो. तो तुम्हाला अंधारातून बाहेर पडायला शिकवतो आणि नवीन ऊर्जा स्वीकारण्याचा संकेत देतो. आता शमन कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळत आहे हे आपण बघणार आहोत. The Shaman तुम्हाला सांगतो की तुमच्या अंतर्गत शक्तीवर विश्वास ठेवा. जुन्या जखमांमधून बरे होण्यासाठी, नव्या शक्यतांसाठी स्वतःला तयार करा. तुमच्यातील गूढ शक्ती आणि अंतर्ज्ञान वाढवा. तुम्ही या प्रवासात एकटे नाही, दैवी शक्ती तुमच्यासोबत आहे. परिवर्तनाच्या प्रक्रियेला सामोरे जा आणि स्वतःच्या प्रकाशाचा शोध घ्या. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.